मी सुरुवात करत आहे पोलिस वास परिसरात गेल्या पंचवीस वर्ष होऊन गेला सत्तावीस वर्ष चालू आहे आणि आताच जर आपण बघितलं डिजिटल संगणकाचं युग आहे आणि या युगामध्ये खोल्या कशा असाव्यात शाळेला कोणत्या भौतिक सुविधा असाव्यात या सगळ्या गोष्टींचा विचार करून मुलं किंवा पालक सुद्धा काय करतात प्रवेश घेत असतात आणि त्या गोष्टींची आमची कमतरता भरून काढण्यासाठी दादांनी आमची शाळा दत्तक घेतली आणि एसपी साहेबांपर्यंत सीओ साहेबांपर्यंत त्यांनी धाव घेतली मीडियातून सगळ्याचा प्रसार केला की ही शाळा एक चांगली शाळा मुलं आहेत आसपासची ही शाळा कार्यरत राहावी म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केले गेल्या दोन चार वर्षात कोरोना काळात सुद्धा मुलांना दप्तर का शंभर टक्के मुलांना दप्तर याच्या अगोदर स्मार्ट टीव्ही दिले आणि आता सुद्धा आज त्यांचं औचित्य वाढदिवसाच्या निमित्तानं ते आपल्या शाळेला पुन्हा डिजिटल करण्याचा त्यांनी जो शब्द आम्हाला दिलेला आहे तो शब्द ते पाळत आहेत त्यांचं वचन मन वचन कर्मानं ते निभावत आहेत आणि अशा दादांचा वाढदिवस सुद्धा तीन डिसेंबरला आहे परंतु त्यांचं औचित्य साधून आज या कार्यक्रमाचं दोन्ही दुग्ध शर्करा योग म्हणून आम्ही हा कार्यक्रम साजरा करत आहोत अनौपचारिक पण घरगुती कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय पारेका विधी काका सुधार सर किरण अप्पा विभूतीसर जाधवबा दांगरे काका मी भोसले आमची बुवा काका आदरणीय जगताप सर आपले प्रमुख आणि मुकुंदप्पा काही सर्व सुवर्णदायी सगळेच आपण मान्यवर आणि माझे तरुण मित्र आणि माझे बालमित्र मित्र आणि मैत्रिणी खरंतर सर अशी ही सगळी भेट मी दिलेली नाही काय सगळ्या माझ्या मित्र परिवारांची ही सगळी हे सगळे नियोजन आहे आणि ते मी सगळ्यांनी ठरवलं या तर चांगले मित्र मार्गदर्शक मिळणं मला वाटतं खूप महत्वाची गोष्ट आहे की लहानपणापासूनच एक शिक्षण एक शिक्षणाच्या वातावरणामध्ये स्वामीकरण शिक्षण संस्थेमध्ये आमच्या सगळ्या कुटुंबांनी सेवा दिली आणि त्या त्यानिमित्तानं असतील जगताप असतील आमच्या बाबांचे सगळेच मित्र <ज़गा> त्यांच्यापासून आणि त्यानंतर सुद्धा हे सगळ्या आणि सर्व ज्येष्ठ मंडळींच मार्गदर्शन मला सगळ्यांना मिळालं अतिशय चांगल्या प्रकारच्या वातावरणामध्ये शिक्षक यांची संधी मिळाली एक मोहीम नेहमी जाणून राहते की अलीकडच्या काळामध्ये शिक्षण खूप महाग झाले असं मला स्वतःला वाटत असं तर सगळ्या आमच्या अगोदर त्या खूप कष्ट शिकला पण आज आम्ही सगळे जे मित्र उभे आहोत ते सगळेजण मला वाटतं आम्हाला फी कुठं भरावी लागली आहे सगळे ईबीसी फॉरवर्ड आम्ही सगळी आम्ही पण आताच्या काळामध्ये सगळ्यांना वाटतं इंग्लिश मिडियमच्या आधुनिक युगामध्ये प्रशासनच्या युगामध्ये आपले मुलं कुठं मागे राहू नयेत पण थोडंसं चांगल्या शाळेमध्ये अवंकित शाळेमध्ये मुलांनी जावं आणि तिथं शिक्षण घ्यावं यासाठी प्रयत्न झालेला असतो मला वाटतं खूप करतात प्रयत्न करतात करता। सगळ्यांनाच ती संधी कदाचित कोणत्या कारणामुळे मिळत नसेल काहीचा असाही प्रयत्न असतो की मराठी शाळेमध्ये खूप चांगलं शिक्षण मिळतं आणि तिथेही मुलांनी कुठे कमी पडू नाही आणि हे करत असताना काही भौतिक सुविधा या निमित्त कमी पडून त्यांना त्या मुलांना असं कुठून स्पर्धेमध्ये वाटू नये की आपण पागे पडतोय या सगळ्या कौतुक आहे की ज्या काही स्पर्धा परीक्षा होतात त्या स्पर्धा परीक्षेमध्ये या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये खूप फोले दरवर्षी मला वाटतं सगळ्या प्रश्नाचे परीक्षा असतील कॉलेज मुख्य परीक्षा असतील सगळ्या परीक्षांमध्ये ही मुलं अतिशय अगदी त्यांचं समोर त्यांची दाखवतात आपल्या सगळ्या स्टाफचं कौतुक आहे गुरुजन वर्ग आपला खूप या शाळेचा खूप चांगला आहे या शाळेनंतर कथा बिल्डिंग बद्दल तुमचं मार्गदर्शन अतिशय महत्त्वाचं आपल्याला लागणार आहे की बिल्डिंग खूप जुनी झाली आहे आणि अलीकडच्या काळामध्ये आपल्या शहराचं मोठ्या प्रमाणात एमआयडीचा आणि हिचा हटवाड झाला तर शाळा या परिसरामध्ये मराठी शाळा अशी नाही एक मे वीस जिल्हा प्रश्न शाळा आपल्या इंदिरनगरच्या परिसरामध्ये असतील एक शाळा या शाळा टिकल्या पाहिजेत आपण मगाशी म्हणलं की मराठी आपली संस्कृती मराठी शाळा टिकल्या पाहिजेत आणि या माध्यमातून अनेक चांगले विद्यार्थी पुढं घडली पाहिजे असं आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे आदरणीय अजून या कढी महाराज पाहिजे कोणते महाराष्ट्रात अंत म्हणून त्यांना या गोष्टी वेळोवेळी वेळून दिलं पण इथं अडचणी आलं थोडं आपल्याला त्याबद्दल बसून काय आपलं बोलते आपण चांगलं आणूया आणि आपल्याला सगळ्यांकडून ही शाळा अधिक चांगल्या प्रकारे ते तर ही शाळा आणलं दुसऱ्या एकत्र जागा तसं येतंय का आपण सगळे म्हणून सगळे प्रयत्न करूया पण येणार आहे का मध्ये या परिसरामध्ये अनेक शाळा आपण मला मला आठवत आहे की त्या आपल्यावर करायची माहिती असेल नंदेड जिल्ह्यामध्ये एक शाळा आहे की पूर्ण अगदी इंटरनॅशनल स्टँडर्ड असतील एक शाळा तिथे डेव्हलप झाली आहे आपण सगळेजण असते असतात महाराजांचा आठ दिवस आता दोघे राजे एकत्र आहेत आणि या दोघांच्या मदतीनं आपण एक चांगली सुंदर अशा प्रकारची शाळा या ठिकाणी तयार करण्याचा प्रयत्न करू आता आपली मदत आम्हाला लागेल आमच्याकडून जे काही अपेक्षित आहे निश्चित करू पण या मुलांना मराठी शाळेमध्ये आपण शिकतोय अशा प्रकारची कुठली भावना त्यांच्या मनामध्ये राहणार आमच्याकडनं जे जे काही शक्य आहे महाराजांच्या वाटीला जसं आपण सांगितलं की ती शाळा डिजिटल झाली पाहिजे यासाठी के प्रयत्न केले अनेक वेळा आमच्या मित्र परिवारामध्ये अनेक व्यक्ती राज्य नसतं तर शाळेचे दफ्तर असतील कुठं असतील एकच नाही अनेक ठिकाणी जिल्हाभरामध्ये आमच्या सगळ्या मित्र परिवारासाठी फाउंडेशनच्या माध्यमातून हे सगळं काम सुरू असतं आपण मग अशी फार युवतीला मला माहिती आहे किंवा एवढं माझं कौतुक झालं मलाही थोडंसं मी नाही त्याचं हे सगळं आपल्या सगळ्यांचं मार्गदर्शन इथून पुढच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या ज्या काही मला वाटतं एक मुलगा म्हणून तुमच्या घरातला सदस्य म्हणून ज्या अपेक्षा माझ्यावर जबाबदारी आहे ते निश्चितपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न माझ्याकडनं राहील कुठेही कमी पडणार नाही आणि चुकलं तर मला तर कार्यकर्ता असेल करत असं मला जे बोलतात तुम्ही तारा दादा म्हणता तुम्हाला सगळ्यांना माझ्या आत्मशाल विनोदी आज वाढदिवसाला माझ्या वाढदिवसाचा कार्यक्रम असं समजू वाढदिवस तीन तारखेला पण आजच सांगू तुम्ही मला अरे तुरे म्हंटलं मी तुमच्याकडे बघणार नाही मग येणार नाही तुम्ही काय करता मला तारा दादा झालं तर मलाही थोडंसं शहू ठेवलं पण तुमच्या सगळीचं शहर सगळी मंडळी आणि माझ्यापेक्षा व्हायला आपण जे काही मंडळी मला अरे कोरे म्हणावं तुमच्या मुलासारखा मी आहे आपल्या सगळ्यांकडून मला वेळोवेळी मार्गदर्शन मिळावं जे तर काही चूक निश्चितपणाने तुम्ही हक्काने माझा कान पकडावं हीच माझ्या आपल्याकडून अपेक्षा आहे आपण या निमित्तानं एका छोट्याशा कार्यक्रमानिमित्त अगदी सगळ्या मित्रांनी खूप चांगलं नियोजन केलं की खूप छोटी मला मित्रांनी ठरवलं की सर पॅनल आवडलं गेल्या वीस बावीस वर्ष मी सामाजिक कार्यामध्ये आहे पण मला असं कधी वाटत नाही वाटद करावा वाढदिवस प्रत्येकाला वाटतं की सेलिब्रेशन व्हावं मित्र यावेच तर या छोट्या मुलांना तुम्हाला सगळ्यांना वाटत राहतं ना घरी आलं बरोबर केक कापावा चॉकलेट व्हावं केकची पार्टी व्हावी पण मला वाटतं तर हे लहानपणी सगळे झाले तुम्ही ज्या वयामध्ये होता त्यावेळी माझी आई सुद्धा आपल्या वाळूची आपल्या केक करायचं त्या कुकर मध्ये तो केक त्या ग्रीनचा मोठा केक आला तरी त्या केकची चव खूप वेगळी आहे त्यामुळे तो केक आयुष्यभर लक्षात ठेवा आई म्हणून त्यांच्या पुढे जन्म घेणं मला वाटतं आपलं जन्म तुम्ही असेल मला नेहमी वाटत त्यांच्यामुळं उत्तर देण्याचा आहे आपण आपण एकत्र आपला मॅडम हे राहील त्यामुळे छत्रपती उद्या आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या पाठीशी आहे ते नेहमीच कुठल्या चांगल्या कामाला कधीच कमी पडत नाहीत आपण ज्या ज्या वेळेस चांगलं काही करता येईल इथंच नाही आजकालच्या परिसरामध्ये कुठं कुठं आपल्याला तिथे काही आहे आपण सगळेजण यांच्या माध्यमातून काम करण्याचा प्रयत्न करू तुम्हाला सगळ्यांना छोट्या कंपनी खूप चांगला आहे असं मला वाटतं सकाळपासून पण एक गोष्ट आपण नक्की लक्षात ठेवा आपल्या आई वडिलांचं कष्ट तुमचं सगळे जे काही करतात एखादी गोष्ट कमी आहे म्हणून आपण कधी व्हायचं नाही मलाही वाटायचं तर दहावीपर्यंत काका मला सायकल नाही आणखी मदत करायचं आता मुलांना लवकर आयफोन मिळतो लवकर सायकल मिळते नाही बरोबर सगळ्यांच्या आपण लाड तुम्ही सगळेजण पुरवतात अलेक्के पिढीकडे मी माझ्या मुलांचे लाड सांगितले की जेवढं गरजेचं आहे तेवढं आपण घेतलं पाहिजे पण एक गोष्ट आपण नक्की लक्षात ठेवली पाहिजे आपले आई वडील खूप कष्टाने आपल्याला वाढवतात त्यांची प्रत्येक वेळी त्यांची अपेक्षा असते की आपल्या मुलाला कुठे जगातली कुठली गोष्ट कमी पडू नये त्यांचा निश्चितपणे प्रयत्न असतो पण मला तुम्हाला सगळ्यांना छोट्या प्रेक्षक माझ्या लहान माझी तुम्हाला अगदी भाऊ कन्फ्यूज एखादी गोष्ट शेजारी आपल्याकडे कोणाकडे चांगलं दोन्ही आहे कोणाकडे एखादी चांगली सायकल आहे एखादं चांगली गाडी आहे मला वाटतं आपल्या कष्टाच्या त्यांच्या वडिलांच्या कष्टाला राज्याचं अशा प्रकारचं जे काही आपल्याकडे असेल मला वाटतं त्याची किंमत लाख बोलायची असते कधी असं तुम्हाला वाटलं की पुन्हा आपल्याकडे काही कमी आहे चांगले एखादा ड्रेस नाही एखादा आपल्याकडे नाही चप्पल नाही असं त्यांनी मनात आणू नका जगातली खूप मोठी मोठी माणसं ज्यांच्याकडे आयुष्यामध्ये कधी काही नव्हतं की लोक स्वतःच्या लक्षावर आणि आपल्या आई वडिलांच्या खूप मोठी झाली आहे इथून पुढे तुमच्याकडून हीच अपेक्षा आहे की हे डिजिटल सगळं आपण जे काही नव्या योगामध्ये आपल्या आई वडिलांचे संस्कार आपण विसरू नका निवडून तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो आपण खूप वेळ चांगला मनापासून आपल्या सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो माझ्या मित्रांनी सगळ्यांचं सगळ्यांना चांगलं आहे की ते महाराज असतात की त्यांना सगळं बसून करायला आपल्याला मिळत नाही सगळ्यांना माझ्या सगळ्या तुमच्या सगळे मित्र बनवायला माझी विनंती आहे जर तुम्हाला आपण अनेक वर्ष एकत्र आहोत इतर पुढच्या काळामध्ये आपण सगळेजण अधिक चांगल्या मुझन काम करणारच आहोत तर पुढच्या काळामध्ये आपल्याला अधिक चांगले काम करण्याच्या दृष्टीकोतून आपल्याला ऊर्जा मिळेल आणि हे कदाचित बॅनरच्या बॅनरमध्ये फोटोवर असणारे हे सगळं ठीक आहे पण कोणी हिरावून घेऊ शकत नाही आपण लोकांच्या मनामध्ये जेवढं आपल्याला मंत्रिय मुला निमित्तानं आपण सगळे जंग मुला पण ठिकाणी आलो मला आशीर्वाद मिळेल मनापासून शाळेचे आणि सगळ्या व्यवस्थेपासून मनापासून आभार मानतो माझ्या मित्रपर्यंत धन्यवाद म्हणणार नाही तर तुम्ही माझ्या माझ्या बरोबर आजपर्यंत राहिलात इथून कुठल्या काळामध्ये तुमची साथ अशीच मला महत्वाची आहे मनापासून एकदा सर्वांचे धन्यवाद